पाण्याचा प्रश्न हा गंभीर होत चालला आहे आणि आदरणीय पवार साहेबांनीच मागच्या आठवड्यामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं आहे की जानाई शिरसाई आणि पुरंदर उपसा योजना ही योजना आधी खरंच चांगल्या चालायच्या. म्हणजे आज पुरंदरमधले लोक मला एकच सांगतात की आमच्यासाठी पवार साहेबांनी सगळ्यात मोठं केलं काम म्हणजे आमच्याकडे ज्या योजना आल्या आमचं सुजलाम सुफलाम झालं. असं कुठल्याही तालुक्यात गेले की साहेबांबद्दल आवर्जून लोक म्हणतात, पण गेल्या काही 1-2 वर्षामध्ये तिथलं रोटेशन आणि पाण्याचं प्लॅनिंग नीट होत नसल्यामुळे आणि एक मोटर चालल्यामुळे प्रचंड विस्कळीतपणा तिथे आलेला आहे. आता ह्याच्यात इतके वर्ष बारीक लक्ष आम्ही कोणी घालत नव्हतो, कारण का ती जबाबदारी, सगळ्या जबाबदाऱ्या आम्ही वाटून घेतल्या होत्या. पण आता अर्थातच काही बदलांमुळे आम्हालाही सगळ्यांना त्याच्यात जातीने लक्ष घालावं लागणार आहे. दर मंगळवारी युगेंद्र बारामतीत असणार आहे. आप्पांनी मला, SN बापूंनी मला सांगितलं की त्यांना गुरुवार किंवा शुक्रवार माझा दर हा आठवड्यातून एकदा हवा आहे की मीही बारामतीत ते दिवस राहावे, लोकांची त्यात एका दिवशी गाठीभेटी होतील. तर बापू म्हणतील तो वार फायनल करून पार्लमेंट जेव्हा नसेल तेव्हा तो गुरुवार किंवा शुक्रवार बापू म्हणतील त्या दिवशी आपण ठरवून भिगवण चौकात जे आपलं ऑफिस आहे तिथे दिवसभर आम्ही सगळे असू. म्हणजे मंगळवारी युगेंद्र असेल, गुरुवारी शुक्रवारी मी असेल. त्यामुळे अशा पद्धतीने एक नियोजनबद्ध आपण सगळे काम करूया. पण आपण सगळ्यांनी ज्या विश्वासाच्या नात्याने जे मतदान ह्यावेळेस केलेलं आहे हे खरंच मी मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार मानते आणि तमाम Baramati Lok Sabha मतदारसंघ आणि बारामतीकरांच्या समोर नतमस्तक होऊन आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते की खूप विश्वासाच्या नात्याने आणि बापू मेरिट मेरिट करतात. आता मेरिटवर सारखंच मेरिट म्हटलं की अजून प्रेशर येतं की आता अजून चांगला परफॉर्मन्स पार्लमेंटमध्ये करावा लागेल. म्हणजे यावेळेस मी ठरवलं होतं की 8 नवीन खासदार, म्हणजे आम्हालाही वाटलं नव्हतं की एवढ्या नीट येतील. तर काल तर मला एक पत्रकार म्हणाले साताऱ्याची पण सीट थोडक्यात गेली. खरं आपले 10 पैकी 9 सीट आलेले आहेत. ती तुतारी आणि पिपाणीमध्ये गडबड झाली नसती तर साताऱ्याची ही सीट आली असती. त्यामुळे ज्या पद्धतीने महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने हा आशीर्वाद आणि विश्वास पक्षावर आणि महाविकास आघाडीवर टाकलेला आहे, हा आमच्या सगळ्यांवर प्रचंड जबाबदारी टाकणार आहे. त्याच्यामुळे जेव्हा सगळे लोक गुलाल खेळत असतात माझ्यावर दडपण येतं की सुप्रिया नीचे नीचे, कारण एवढा उत्साह आणि अपेक्षा आहे, त्यामुळे त्याला आपण पात्र ठरलंच पाहिजे. कारण हे इलेक्शन हे आपल्या सगळ्यांसाठीच एक वेगळा अनुभव होता. त्यातली कटुता आपण सगळ्यांनी विसरून जाऊया आणि आजपासून कामाला लागूया. आणि विधानसभेची तयारी, तुम्हाला पवारसाहेबांचा स्वभाव माहिती आहे, ते एका युद्धातून निघाले की ते, मी नेहमी त्यांना चिडवते की आमच्यासारख्या लोकांना ना स्टील वॉटर्स आवडतात, म्हणजे चला व्यवस्थित नाव चालली आहे, स्टेडी आहे पाणी, ते उसळायला लागलं की त्यांना मजा येते.
आणि मी नेहमी बघितलंय की जेव्हा जास्त चॅलेंज येतो ना त्यांना जास्त मजा येते. ते जेव्हा साधं सगळं चाललेलं असतं ना ते म्हणतं मला कंटाळा आला, मला कंटाळा, म्हणजे कंटाळ कसा येईल, सब अच्छा चल रहा है. नाही नाही काय मजा येत नाही. आणि मग ते उसळायला लागलं की त्यांना अजून मजा येते. मी त्यांना नेहमी चिडवते, तुमच्या आईनी तुम्हाला खायला काय घातलं हो? ही सगळीच भावंड अशी आहेत की जेव्हा काहीतरी चॅलेंज आलं ना की त्यांना खूप मजा येते. पण संघर्ष हा मला वाटतं बारामतीकरांच्या रक्तात, स्वभावात आहे. आणि कुठल्याही जेव्हा अन्याय कुणावरही झाला तरी त्याच्यावर पूर्ण ताकदीने लढण्याचे संस्कार हे छत्रपती शिवाजी महाराजांचे आपल्यावर जे झाले ते त्यातच सातत्य ठेवून पुढे जाण्याचा एक प्रयत्न आम्ही सगळे करतोय. तुमचे आशीर्वाद आणि साथ जी आपण सगळ्यांनी आम्हाला दिली त्याबद्दल मी मनपूर्वक आभार मानून पुढची 5 वर्ष ही Baramati Lok Sabha मतदारसंघ महाराष्ट्र आणि दिल्लीमध्ये आपल्या मतदारसंघाची आन बान आणि शान याला मी कधीही ठेच पोचून देऊन Baramati Lok Sabha मतदारसंघ हा देशातला नेहमीच पहिल्या 5 मध्येच राहील याच्यासाठी पूर्ण ताकदीने आम्ही सगळे प्रयत्न करू. तुम्ही दिलेली साथ आणि आशीर्वाद हे माझं खरं तर भाग्य आहे की माझी कर्मभूमी आणि जन्मभूमी बारामती आहे. कारण का एक वेगळी ओळख बारामतीची आदरणीय पवार साहेबांमुळे भारताच्या राजकारणात आणि समाजकारणात आहे. आणि या इलेक्शनमध्ये ती जाणवली, कारण का प्रत्येकजण आम्हाला जेव्हा भेटायचा तेव्हा म्हणायचा की आम्ही इकडे गेलो ना तेव्हा आम्ही सांगितलं आम्ही बारामतीचे होतो. माणूस म्हणला अरे हे पवार साहेब का बारामती आहे. त्याच्यावर शिक्कामोर्तब करायचं काम ज्या पद्धतीने बारामतीकरांनी केलं आहे हे फक्त इलेक्शन किंवा मताचं नातं नाही आहे, हे प्रेमाचे आणि विश्वासाचे 6 दशकाचे ऋणानुबंध आहे. त्यामुळे या नात्यामध्ये आमच्या सगळ्यांकडून कधीही अंतर दिलं जाणारच नाही, पण जे काही करावं लागेल हे प्रेमाने, विश्वासाने, एक सेवाभावी वृत्तीने तुमची सेवा आणि तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल करण्यासाठी पूर्ण ताकदीने आम्ही सगळे करत राहू. आज व्यासपीठावरील सगळे जे सहकारी आहेत ते ज्या पद्धतीने या संपूर्ण इलेक्शनच्या काळात त्यांनी कष्टांची परिकाष्ठा केली आणि या आपण सगळे जे लढला याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी.